पहिल्यांदा दोघांचंही स्वागत की अंतरपाट मालिकेच्या माध्यमातून तुम्ही पुन्हा एकदा प्रेक्षकांना भेटायला येताय. रश्मी, मला तुला पहिला प्रश्न विचारायला आवडेल की लग्न संसाराचा सगळा काही थाट मांडलाय, किती मजा मस्ती करताय दोघंही आणि काय काय पाहायला मिळणार आहे?
अ, खूप मजा येते, तुम्ही बघत असालच सगळं खूप अ, एक मोठं ज्या एका मुलीचं स्वप्न असतं की आपलं लग्न खूप छान अ, मस्त व्हावं, एक तो तामझाम जो असतो तो सगळा असावा, तोच तामझाम गौतमीच्या लग्नात सुद्धा आहे. आणि सुरुवात तर खूप आनंदाने झाली आहे, पण कु- पुढे जाऊन काही ट्विस्ट अँड टर्न्स येणार आहेत. सो त्यासाठी मला वाटतं तुम्ही आमची मालिका बघावी.
माझं माझं थोडंसं अपोजिट आहे, कारण ही फार मजा मस्ती करते, पण मी ऑन कॅमेरा मी अपसेट आहे, डिप्रेस आहे, कुठेतरी मी अडकलेलो आहे, पण ऑफ कॅमेरा मी फार मजा मस्ती करतोय.
अशोक, तू पहिल्यांदाच रश्मीसोबत काम करतोय आणि किती धमाल मस्ती करताय तुम्ही दोघंही, आणि सगळ्यात महत्त्वाचं रश्मीसोबत काम करतानाचा अनुभव कसा आहे?
खूप भारी वाटतंय. म्हणजे अ, मला अजूनही कधी कधी खरं वाटत नाही की तिला मी टी व्हीवर पाहायचो फ्रेशर्सपासून आणि आज तिच्यासोबत मी काम करतोय. सुरुवातीला थोडंसं दडपण होतं, म्हणजे हां थोडं थोडंसं होतं, पण नाही नंतर अ, ही सगळी टीम अशी आहे ना की ही जिथे जाते तिथे सगळ्यांना आपलंसं करून टाकते.
की जेव्हा मालिकेची किंवा चित्रपटाची स्क्रिप्ट आपल्या हाती येते तेव्हा ती स्क्रिप्ट हातामध्ये आल्यानंतर त्या स्क्रिप्टमध्ये असा काहीतरी ट्रिगर पॉईंट असतो की ज्यामुळे आपण ती स्क्रिप्ट पटकन सिलेक्ट करतो. मला सांगा, मालिकेच्या स्क्रिप्टमध्ये असा कोणता ट्रिगर पॉईंट आत्ता आम्हाला पाहायला मिळणार आहे?
तो ट्रिगर पॉईंट ॲक्च्युली माहिती आहे, पण मी तुम्हाला नाही सांगू शकत, तो तुम्हाला पाहावाच लागेल, कारण मी जर सांगितलं तर मे बी तुमच्यासाठी तो सस्पेन्स राहणार नाही. सो तुम्ही नक्की पाहा, तो तुम्हाला लवकरच कळेल.
हो, आम्ही काही सांगण्यापेक्षा तुम्ही बघा.
हम्म.
आणि आत्तापर्यंत लग्न सोहळ्यात वेगवेगळे कार्यक्रम झालेत, तर त्यामध्ये हळदी असेल, लग्न असेल किंवा वेगवेगळे विधी असतील, तुम्ही सगळ्यात जास्त कोणता इव्हेंट यापैकी खूप जास्त एन्जॉय केला आहे?
अ, मला तरी हळदीचा सिक्वेन्स करताना खूप मजा आली, कारण अ, त्या सीनमध्ये जेव्हा आई बाबा, माझे बाबा मला हळद लावायला येतात तेव्हा त्यांचे डोळे पाणावले होते आणि ॲक्च्युली मला माझ्या लग्नातले दिवस आठवले, जेव्हा माझी आई येऊन मला हळद लावत होती तेव्हा तो जो क्षण होता तो पुन्हा माझ्या डोळ्यासमोर उभा राहिला आणि तो इमोशनल एक पॉईंट होता. सो मला तो सीन शूट करताना खूप मजा आली.
मी ओव्हरऑल सगळा इमोशनलच होतो, कारण मला इमोशनलच राहायचं होतं. अ, मी लास्ट इयर कोर्ट मॅरेज केलं आहे, सो नेक्स्ट इयर मी रीतसर करायचं आहे. सो मला सगळ्यांनी असं विचारलं की झाली तुझी इच्छा पूर्ण झाली हळदीची? मी म्हटलं माझी झाली, पण तिचं काय, ती आता भांडत बसेल माझ्याशी. सो या सगळ्या मजा मस्ती सुरू आहेत.
जाता जाता आपल्या सगळ्या प्रेक्षकांना काय सांगाल?
दहा जूनपासून अंतरपाट ही आमची मालिका नक्की बघा, संध्याकाळी साडेसात वाजता Colours marathi.